तू जिवंत ठेवतोस कामाचे आघार उभारतोस तू स्वप्नांचे मिनार कामगार बांधवा तुझ्या कष्टाला आमचा हा मानाचा लाल सलाम आंतरराष्ट्रीय कामगार दिनाच्या दिनाच्या सर्व कामगार बंधू भगिनींना सिटू कामगार संघटनेच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा शुभेच्छुक सिटूचे राष्ट्रीय उपाध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्य अध्यक्ष कामगार नेते डॉक्टर डी एल कराड कॉम्रेड सीताराम ठोमरे कॉम्रेड ॲडव्होकेट वसुधा कराड कॉम्रेड ॲडव्होकेट तानाजी जायभावे कॉम्रेड देविदास आडोळे कॉम्रेड संतोष काकडे कॉम्रेड दगडू परगड कॉम्रेड कल्पना शिंदे कॉम्रेड सिंधू शार्दुल कॉम्रेड तुकाराम सोनजे कॉम्रेड दिनेश सातभाई कॉम्रेड मोहन जाधव कॉम्रेड हरिभाऊ तांबे कॉमरेड संतोष कुलकर्णी कॉम्रेड सतीश खेरणार कॉम्रेड अरविंद शहापुरे कॉम्रेड भिवाजी भावले कॉम्रेड निलेश मगर कॉम्रेड गौतम कोंगळे कॉम्रेड संतोष कांगुर्डे कॉम्रॅड एन डी सूर्यवंशी कॉम्रॅड आत्माराम जावरे कॉम्रेड हिरामन तेलोरे कॉम्रेड कैलास थात्रक कॉम्रेड भागवत टुमरे कॉम्रेड संजय पवार कॉम्रेड निलेश सांगळे कॉम्रेड निवृत्ती केदार